आज खंडेनवमी, महानवमी, नवमीचे पारणे, आयुध पूजन असं म्हणतात. तसेच या दिवशी सरस्वती पूजनसुद्धा करतात. 9 दिवस आपण देवीच्या वेगवेगळ्या रूपांची आराधना केल्यानंतर आज शेवटचा दिवस, उद्या दसरा. तर आदल्या दिवशी आयुधांची, शस्त्रांची पूजा केली जाते. सरस्वतीची पूजा, पाटीवर सरस्वती काढून त्याची पूजा, घरातील हत्यारांची पूजा केली जाते. तर पूजा मांडली होती, नैवेद्याची तयारी झाली आहे. पोळी, आमटी, भजी, पापड सगळं काही तयार आहे. पूजा मांडल्यानंतर प्रथम ओटी भरून घेतली आणि परडीसुद्धा भरायची होती, त्या मावशींनासुद्धा बोलवले होते. तर आरती करून घेतली, देवाला घटाला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला. तुम्ही बघू शकता आयुध पूजांमध्ये आपण घरातली हत्यारं, कात्री, कैची, सुरीपासून अगदी मुलाची पाटी, पुस्तक, लॅपटॉपसुद्धा पूजला आहे. आणि तळी उचलून घ्यायची, आई राजा उदा उदा असं करत आपण 5 वेळा ही तळी उचलून घ्यायची. नारळ ओवाळून, नारळ फोडून घट हलवले आणि एक पद्धत असते कडाकणा मोडायचे, ते तसं करून आम्ही घट हलवले म्हणजे घट उठवले असं म्हणतात. ते त्यातल्या तुरा काढून सीमोल्लंघनाला जाताना तो टोपीत खोवायचा असतो. आता इथे शहरामध्ये सीमोल्लंघन नसतं, फक्त आपण आपल्याला जेवढ्या प्रथा पाळता येतील तेवढ्या पाळायच्या. तर आम्ही आयुधांची, हत्यारांची पूजा करतो, पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतो, परडी भरतो, ओटी भरतो, कवड्याची माळ घालून येतात त्या मावशी, त्याची पूजा करतो, तळी उचलतो. आपल्याला जेवढं शक्य तेवढं आपण हे आज करायचं आहे. आणि 9 दिवस आपण घट बसवल्यानंतर दसऱ्याच्या आदल्या दिवशी परडी भरण्याचा एक निश्चय करावा. शक्यतो पुरणपोळी असेल तर चांगलंच आहे, नसेल तर पीठ मिठाने सुद्धा परडी भरू शकता. मी खणा नारळाने ओटी भरली, वेणी, फळं दिली, पीठ, मीठ, तेल याचा मान असतो परडीला, ते परडीमध्ये घातलं. शिवाय पुरणपोळीचा नैवेद्य आज केलेलाच होता, ते सुद्धा नैवेद्य परडीमध्ये घातला. आपल्या या ज्या परंपरा आहेत त्याच्यामागे कारणं आहेत. अशाच परंपरा आपल्या कोणी पूर्वजांनी घालून ठेवलेल्या नाही आहेत. त्यामुळे आपल्याला शक्य असेल आपल्या घरात ज्या प्रथा आहेत किंवा चांगल्या काही गोष्टी आहेत आपण केल्या तर आपल्यालासुद्धा समाधान मिळतं. आणि 9 दिवस आपण उपवास धरले, घट बसवले, त्याचं असं शेवटी याचं पारणं केलं म्हणजे आपल्याला पण त्याचं 9 दिवसाचं सार्थक झाल्यासारखं वाटतं. आणि घट बसवले त्याच्या शेवटी आपण असं सर्व रीतसर आपण पूजा, आयुधांची पूजा, परडी भरणं, घट उठवणं हे सर्व केलं की आपल्यालासुद्धा बरं वाटतं आणि पुढच्या पिढीलासुद्धा ते माहिती होतं. तर आज असा सगळा संपूर्ण विधी पार पडला, खूप छान वाटलं, वेळेत झालं, व्यवस्थित झालं. असं तर आपण पुरणपोळी कोणत्याही सणालाच करतो, फक्त थोडीशी पूजा आणि परडी कुठे मिळणंसुद्धा शक्य नाही आहे. माझ्या सुदैवाने बाजूच्या बिल्डिंगमध्येच परडी आहे, त्या मावशी येतात आणि मी परडी भरते. तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही देवळात जाऊन परडी भरू शकता. कसा वाटला आजचा व्हिडिओ? लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.